सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. साधक सद्गुरूंना प्रश्न विचारतोय की साधकाने साधना करताना कोणत्या कोणत्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे. तेव्हा सद्गुरू साधकांना सांगतोय की साधकाने साधन काळामध्ये हरभरे, डाळी, आंबट पदार्थ, चणे यासारखे रसहीन पदार्थ तसेच मोहरीचे तेल, कांदा, लसूण, लिंबासारखे कडू पदार्थ, मोहरी योगविघ्नकर म्हणून त्यांनी हे पदार्थ सगळे निषिद्ध केले पाहिजेत. आमलात कागदी लिंबू योग्य आहे. त्याचप्रमाणे साधकाने अति तिखट खाणे, अति तेलकट खाणे वर्ज्य करावे. त्याचप्रमाणे साधकाने फार उपवासही करू नये. मादक पदार्थांचे सेवन, मांसादी अभक्ष्यान्न कधीही खाऊ नये. साधकाने फार प्रवासी नसावे. साधकाने कुठल्याही प्रकारचा अतिरेक करू नये. साधकाने फार बोलू नये. मैथुन कर्मामध्ये साधकाने संयम आणावा. कुठल्याही गोष्टीचे व्यर्थ चिंतन साधकाने करू नये. उगीचच भाराभर ग्रंथ वाचत बसू नये आणि त्यामध्ये आपला काळ व्यर्थ घालवू नये. लोकनिंदा करू नये. आत्मस्तुती करू नये. अपवित्र वस्तू, अपवित्र अन्न, अपवित्र स्थान साधकाने वर्ज्य ठेवावेत. संत संगतीशिवाय अन्य संगतीत साधकाने राहू नये. त्याचप्रमाणे आपले नित्य सत्कर्म साधकाने सोडू नये. कुठल्याही प्रकारचे अतिरेक किंवा जास्त प्रकारचे व्याप साधकाने वाढवू नयेत. कुठल्याही प्रकारचे भांडणं, कोर्ट कचेऱ्या यामध्ये त्याने रस घेऊ नये. शृंगारादी विषयाचे साधकाने वाचन किंवा श्रवण करू नये. साधकाचे आरोग्य बिघडेल असे त्याने कधीही करू नये. कुणाशीही वादविवाद किंवा अतिचर्चा करू नये. अशा प्रकारे पुष्कळ गोष्टी सांगता येतील की त्याने कुठल्या गोष्टी वर्ज्य कराव्यात. एवढ्यावरून आपल्याला एवढेच समजते की जे काही वाईट आहे ते सोडण्याचा साधकाने प्रयत्न केला पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.